नमस्कार सर्वांचं, अ, सर्वज्ञ यूट्यूब चॅनल आणि अ, सुदाम पठाडे अ, पाटील या ऑफिशियल चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या समृद्धी महामार्ग अ, चॅनल क्रमांक चारशे चारशे एक या परिसरात आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी अ, समृद्धी महामार्गाचा अ, तयार होऊन झालेले एक दोन वर्ष उलटली आहे आणि त्यांनी ज्या सुविधा या ठिकाणी अ, राबवल्या होत्या, ते वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळ्या अ, पूल असेल, त्या पुलावरती सोलर प्लॅन्ट असेल आणि अशा अनेक ज्या योजना आहे त्यांच्या वतीनं ज्या राबवल्या होत्या, मोठ्या गाजावाजा करून सांगण्यात आलं होतं आम्ही इतके व वृक्षारोपण केलं आहे, त्याचं संवर्धन आम्ही देखील करणार आहे असं प्रशासनाच्या वतीनं देखील अ, सांगण्यात आलं होतं. मात्र अ, सत्य परिस्थिती काय आहे ही जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहे थेट अ, समृद्धी महामार्गावरती आणि त्या ठिकाणचे दृश्य तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. नेमकं या ठिकाणची जी परिस्थिती काय आहे आणि कशा प्रकारे आज या ठिकाणच्या सुविधा अस्तित्वात आहे, चला तर बघूया आपण अ, या समृद्धी महामार्गावर अ, मोठ्या प्रमाणात राबवलेलं अ, वृक्षारोपणाचा प्लॅन्ट हा कशा प्रकारे आज त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अ, दाखवत आहे. तर नमस्कार, हे अ, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा समृद्धी महामार्ग आहे आणि या महामार्गाच्या अ, ही सोलर प्लॅन्ट आहे, तोही देखील या ठिकाणी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवला त्याप्रमाणे तो चोरी होऊन गेलेला आहे आणि त्या ठिकाणी कोणतीच सुविधा ही त्या सोलर प्लॅन्टची उपलब्ध आता सध्या नाही आहे, जी अ, संबंधित प्रशासनाने रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी अ, अद्ययावत करण्यात आली होती. आणि अ, त्याच अ, अनुषंगाने जो मधला भाग जो आहे समृद्धीच्या अ, दोन्ही बाजूंना जो मधला स्पेस आहे तो अ, एक ना पाण्याच्या नालीसाठी अ, वाहून जाणं, रस्त्यावरचं जे पाणी आहे ते वाहून जाण्यासाठी एक नाली तयार करण्यात आलेली आहे, ती आपण या व्हिडिओत पाहू शकता. जी नाली अ, आजच्या परिस्थितीला त्याची अ, अशी अवस्था आपल्याला देखील दिसते, ज्या नालीतून अ, भविष्यात जे पाणी अ, रस्त्यावरचं आहे ते या ठिकाणी जाणार आहे आणि त्याच्याच बाजूची ही कडीची दृश्य आपल्याला अ, मधली मध्यभागीची दिसत आहेत. या ठिकाणी तुम्हाला दाखवू इच्छितो की या ठिकाणी बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे अ, नळी जी ठिबकच्या नळीच्या साहाय्याने या ठिकाणी वृक्षारोपण अ, देखील करण्यात आलं होतं आणि त्याला अ, ठिबकची अ, नळी ही बसवण्यात आलेली होती. आणि अक्षरशः ज्या ठिकाणी जे लागवड झालेले वृक्ष आहे त्या ठिकाणी सध्या तुम्हाला अ, मी या दाखवू शकतो की अक्षरशः कित्येक दिवस झाले देखील अ, या ठिकाणी पाणी हे उपलब्ध झालेलं नाही. म्हणजे नुसते वृक्षारोपण हे करण्यात आलं आहे, मात्र अ, त्यांना कुठं पाणी कोण देतंय हेच अद्याप कळालेले नाही. म्हणजे ही वृक्ष शेवटची घटका मोजत आहे. उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. मार्च एंड हा तापत आहे आणि या वृक्षांकडं कोणी लक्ष देणार का हा प्रश्न या सध्या उपस्थित होतोय. कारण की अ, वृक्षांची अक्षरशः पानं ही आपल्याला पूर्ण गळलेली आता दिसून येत आहेत. मात्र जर अ, यांना आता पाणी उपलब्ध झालं नाही तर भविष्यात हे वृक्ष जळून जातील अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणी अनेक असे वृक्षारोपण देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र या ठ- याकडे अ, संबंधित जो विभाग अ, नेमून देण्यात आलेला आहे संवर्धनासाठी, अ, ते कितपत याकडे लक्ष देणार आणि ही बाब अ, लक्षात घेऊन या ठिकाणी अ, पाणी उपलब्ध करून देतील अशी आशा आपण व्यक्त करूया. कारण की जर पाणी उपलब्ध करून दिले तर नक्कीच हे वृक्ष या ठिकाणी चांगल्या प्रकारे बहरतील. मात्र एकंदरीत हा रस्ता होत असताना अनेक वृक्षांची वृक्षतोड देखील करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने असे वेगवेगळे प्लॅन्ट वृक्षारोपणचे हे समृद्धी महामार्गावर करण्यात आलेले आहे. मात्र त्याची सत्य परिस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सध्या पाणी हे वृक्षांना देताना आपल्याला कोणतंच प्रशासन दिसत नाही. मात्र याकडे कोणी लक्ष देणार का हा प्रश्न आहे. आणि तुम्ही पाहू शकता अक्षरशः कोरडे ठाक हे वृक्षांचे आळे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि हे सर्व परिस्थिती अशीच आहे. अ, शेवटच्या घटकामध्ये हे जे वृक्षारोपण आहे, झाडांची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. काटेरी झुडपं या ठिकाणी वाढलेली आहे. कुठे कुठल्याही प्रकारचं अ, या ठिकाणी व्यवस्थित प्लांटेशन आळे वगैरे केलेले नाही. त्यामुळं अ, संबंधित विभागानं या ठिकाणी लक्ष द्यावं अशी मागणी या निमित्तानं करतो आणि लवकरच याचं अ, संवर्धन व्यवस्थित पाणी देऊन करावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.